हाय फ्रेंड, नमस्कार.
हॅलो, मग किती वाजता याल तुम्ही डोंबिवली स्टेशनला?
कसे आहात सगळे? मजेत ना? तर आता परत एकदा लुक बघू शकतो तुम्ही. आता अवनीताई करत आहे ते आणि इकडे माझ्या मेकअपची तयारी चालू आहे.
उद्या याल दादा? आता येत असाल तर जरा कसे माहीत ना तुम्हाला बायकांना धीर नाही
सांगेन हा लुक कशासाठी आहे, काय आहे ते, पण थोड्या वेळाने भेटूया आपण, कारण आता जाम घाई झालेली आहे आम्ही आणि पटापट मेकअप करतोय.
का?
तर इकडे मेकअपचा लुक तर झालेला आहे
असं घाण बघ किती दुकानात. मला दररोज दररोज हिच्यासाठी दुकान दरवाजा लावून घेतले, धंदा बंद.
आणि इकडे मेकअपचा,
देणार आहे मला पाच हजार रुपये.
हो मेकअप मेकअपचे पाच हजार रुपये देणार आहे म्हणून ताईने दरवाजा बंद ठेवलाय.
दुकान लावून घेतले.
कस्टमर चालू आणि इकडे आमचे मेकअप चालू. कस्टमर बोलत असेल काय इजी नेहमी नेहमी मेकअप असतं, काय सांगावं. तू काय बोलशील?
दुकान बघ कसं पसारा राहिले. काय बोलू, जाम दमल्या होणार, लय ताप आहे डोक्याला. दोन दिवस झाला माल नाही आला. टेन्शन असतं ना, लोड असतं ना आपल्या अंगावर.
होईल होईल कमी
काय मोदी सरकार येणार आहे?
ना. दोन तीन पोरी तुम्हाला कामाला देणार आम्ही ठेवायला.
हा
तुम्हाला दोन तीन पोरी देता इथे कामाला ठेवायला.
द्या द्या, मला पोरींची गरज आहे. असं वाटतं सध्या कुरिअरचा कुठलाच वर्क नाही करावा, दुकानात पक्का माल आणावा. माल आणला की लगेच संपतो, तीन तीन दिवसाला माल येतो, साठ साठ हजाराचा लगेच दिवसात.
फक्त वेळ वेळ कमी पडतो.
Welcome. म्हणजे कोणतरी स्पेशल इथे लागेल तेव्हा मला जाता येईल, तेव्हा मी हवं ते चॉईस करू शकते. असं आहे हो.
चला आपण दोघे जाऊ एक दिवस.
हो चल, तू येते का?
हो चल
जोधपूरला जाऊ एक दिवशी, जोधपूरला
चालेल.
इथला माल बरा. लय डोक्याला दाबे, माझा डोका दुखतोय जाम.
तरी अजून काही सीझन नाही आली. बोला जरा काहीतरी.
काय बोलू, तू माझं माझं होऊ द्या. हे बघा, या चिंबोऱ्या आपल्याकडे बनवून भेटतील हो का? पाहिजे असेल तर सांगा. हा सेट पण बनवून भेटेल, हा सेट पण बनवून भेटेल.
हे ताई, हे अजून काही दिले तिने
आणि अजून दाखवतो तुम्हाला माझ्याकडे किती ज्वेलरी आहे बघा.
हाँ,
अजून हे बघा, असं पण बनवून भेटेल.
ये ये खाली करेंगे क्या?
क्या काय काहीतरी नवीन लुक करायचा, काहीतरी नवीन लुक केलाय मी.
नहीं वो कर।
आणि बघू शकता तुम्ही मस्त की साडी तुम्हाला दाखवेन नंतर आम्ही कशी लावली ती.
आणि मग पसारा बघ,
आणि बघा, जाऊ दे पसारा काय
बायका आले कशा गोंधळ करून साडीचं काय करायला घेतलंय आमचं आम्हाला माहिती आहे.
आम्हाला माहिती तर काय माहित नाही नक्की कुठली कुठली होते, कोली होतं का साऊथ होतं माहित नाही. सो गाईज, फायनल लुक आपला झालेला आहे, बघू शकता तुम्ही. इकडे अवनीताई पण वैतागलेली आहे कारण जाम उशीर झाला आहे आम्हाला. तर काय मी तुम्हाला लुक दाखवते पटापट. तर मेकअप आर्टिस्ट डवलारीन बाय अवनी पाटील यांनी माझा हा लुक केलेला आहे आणि काहीतरी युनिक आणि काहीतरी नवीन, अजूनपर्यंत मी बघितलं नाही कोणाचा असा लुक. पाठीमागे बाजारा दाखवा
ह्यो काही बघितलं नाही.
हा लुक बघा, पाठीमागे भाऊ इकडे बघा केस
आणि काय केले काय केले ते आमचं आम्हाला माहिती आहे.
बघा.
एकच नंबर लुक वाटतं. आणि आमची चिंबोरी.
आणि आणि हिने मला जाम त्रास दिला. अचानक दहा वाजता फोन करून कोणी सांगेल का मेकअप करायची आहे? मला बाहेर जायचा होता, पण हिच्यासाठी थांबली मी.
आम्ही सांगेन, मी सांगेन.
स्पेशल प्लॅन होता, पण सगळा स्टॉप करून माल आणायला गाडी आले, त्या आणायला गेलो अजून.
या नल गेली आणि माझा मेकअप करत बसली. Thank you so much ताई.
Thank you thank you. बस का आई, माझी चप्पल चोरली हिने.
चला आता फोटो काढूया आपण. ताई बाय. राहू दे.
गाईज, हिने माझी चप्पल चोरून पाहिजे काय ते पट्ट्या नाही काय नाही, एवढ्या घाणला मेकअप कोणी कराल?
चला
ये तुला परत कॅन्सल.
बाय. ओके. हा, तर अशा प्रकारे आता मी निघते. आपण तिथे शूटच्या लोकेशनवर गेल्यावरती भेटूया. चला. होय मॅडम.
हॅलो,
Anuradha
hello, कशा आहेत?
कसे आहे?
ही पोर माझी ओळखूनच येत नाही,
अरे बाबा, आई इथे आहेत का माझ्या? माझ्या मम्मी इकडे आहेत.
ओळखूनच येत नाही. आज का जरा जास्त सासूने सुधरवली वाटत.
कशा आहेत? हो, जामच सुरवली. चल कांचू, कांचू हाय.
मस्त दिसते.
हाय संडीदा.
एक नंबर.
संध्यानी ओळखली ना वाटतं. तर चला.
मस्त.
सो गाईज, आता आम्ही
मोदक आहे, मोदक.
एक मिनिट. हाय गौरी, बघू दे आमची कशी आहे.
मला तरी ये केवढ्या राहायचं.
क्लोज मध्ये लिपस्टिक उडून टाकू.
संध्या तर काय खाऊ याच्यातनं? ऐक ना संध्या, ह्याच्यातनं काय खाऊ?
हा बोल. काहीच नाही, बिलकुल नाही भेटणार.
बाबा नाही भेटणार.
हे बी काहीतरी आहे.
अशा प्रकारे आता एक कडवा झालेला आहे फक्त हाताशी. काही काय झालं, हात दुखतं का? काय आता सेकंड कडव्याला काय करायचंय?
सेकंड कडवला टिपऱ्या उघड्या.
तर झालं ना पॅकअप ना पॅकअप.
नाही, पॅकअप नाही. आता एक मिनिट झालाय फक्त शॉर्ट.
तर चला आता काय करायचं, नाश्ता करायचा. चला समोसे खाऊन घेऊया, नाश्ता करून घेऊया. अंडी होता तुम्ही यांना कशाला दिलं, वारा घालायला का?
अरे इकडे बघ, हे बघ, सुरका बघ.
ना तिकडे त्या बसायला वारा घालतात सुपान. वा, कसा लागला वारा?
या सुपल्या सुपल्या घ्या सुना. घे घे वारा घाला.
घाला घाला घाला, वारा घाला. लागला वारा? लागला ना इकडं ताई.
घाल वारा घाल ना.
हा मस्त. रामदादा पॅकअप का? पॅकअप बाबा नको नको, बारा झालं. चला रे, चला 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 चला, टेक लाव लावा लावा. अशा प्रकारे आरती झालेली आहे इकडं.
बाबू लिपस्टिक लाव ना.
बाबू, ए बाबू इकडे बघ. काय ला? होय, ए इकडे हाय कर बाबू, इकडे हाय कर. हाय. काय? गौरी माते की जय बोल बोल बोल. मग तुला चॉकलेट दे. नाही लवकर बोल. जय. अरे वा वा, very good very good. Sir
circle हे चले लिपसिंग लिपसिंग
इकडे शूट चालू आहे. सर काय सर हे तुम्ही सगळे संपवले वाटतं. बाबा बाबा जाऊ दे, कट्टी मला नाही दिला.
नाही आता काय
नको आता का तुम्ही. सँडी दादा काय आता मेन हिरो एंट्री,
रेडी होतोय आता, रेडी बाबा. हे तुझं लॉक येते.
एकदम धमाकेदार एंट्री, बरोबर ना?
बरोबर आहे.
पावडर लावून आले. सँडी दादा कुठली पावडर?
काकी
पॉन्स. ये पॉन्स का कमाल है क्या? नव्हता एवढा टाइम लागला, आता टिकली राहिली.
तो चांगला वाटतो सुटला ना.
तर अशा प्रकारे आता आमचा पॅकअप झालेला आहे. तर चला बाय
बाय
बाबा, चला येतो गणपती सगळे. दादा चला bye bye bye. Simran bye,
bye bye
bye bye.
Anuradha bye bye. हो हो तुम्ही पण तुम्ही पण. तर चला बाय. कॅमेरामॅन दादा आमचा जास्त चिडले दादा, कारण आता मी रील काढत होतो ना म्हणून.
बाय.
चला बाय.